Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर आनंदच होईल, राज्यातील जनतेला होईल असे सांगत मी शरद पवार साहेबांना भेटणार आहे. अजितदादांच्या सोबत आल्यापासून त्यांना भेटलो नाही, पण आता भेटलो तर लोटांगण घालीन, अशी प्रतिक्रिया अन्न व औषधी द्रव्य प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी आपल्या खात्याचा कार्यभार स्वीकारताना दिली. राज्याच्या राजकारणात कधी काय घडेल हे कोणालाही सांगता येणार नाही, मात्र शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का या प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र त्यामुळे राजकारणात ट्विस्ट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री नरहरी झिरवळ म्हणाले होते की जसं बजरंगाच्या छातीत प्रभुराम दिसतील तसं माझ्या छाती फाडली तर शरद पवार दिसतील. अजित पवारांच्या सोबत आल्यापासून मी त्यांना भेटलो नाही, आता भेटलो तर लोटांगण घालील असं मंत्री झिरवळ म्हणाले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय की शरद पवार आमचे काही राजकीय कारणांवरून आम्ही वेगळे जरी झालो असलो तरी मात्र त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये आजही आस्था आहे. भविष्यात सुद्धा पवार कुटुंबीय एकत्र आलं तर यात काही गैर नाही, कारण मी सुद्धा स्वतःलाच पवार कुटुंबाचा एक सदस्य समजतो. पवार कुटुंब एकत्र यावं अशी माझी सुद्धा इच्छा आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा त्यांना भेटायला गेलो होतो. अनेकांनी राजकीय तर्क वितर्क लावले, त्यांच्या बरोबरचे संबंध आम्हाला आजही, अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. यावरून राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनी आज पंढरपुरात विठुरायाचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना आपलं कुटुंब एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली आहे. तर प्रफुल्ल पटेल म्हणताय की शरद पवार अजित पवार एकत्र येणे ही चांगली बाब आहे. यावरून पवार कुटुंब पुन्हा येईल का अशा प्रकारच्या चर्चा राज्यात सुरू झाल्या. बीडमध्ये मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली आहे. त्यावरही प्रफुल्ल पटेल म्हणाले की यात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, त्यात कुणालाही सोडणार जाणार नाही असं पटेल म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.